अंकल ये क्या है? सेलिपरी
काय
जलपरी जलपरी
परितो. आमचा गण्या बघा, गण्याची बाईक बघा, मॉडिफाईड केलेली आहे मीटर मधून हार्ले डेव्हिडसन. हे बघा, आवरा आवरा. बाईक सगळ्या गेलेल्या आहेत इथून. मगाशी खूप बाईक्स होत्या. हे बघा पूर्ण खाली. Good morning friends, the M ट्यूबर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपली राईड चाललेली आहे, breakfast राईड. अहुराला चालले आहे. सकाळचे वाजलेले आहेत पाच पन्नास आणि आमचा मीटअप पॉईंट आहे दादर सेनाभवन. आणि भरपूर दिवसानंतर, महिन्यानंतर आपली राईड चाललेली आहे, कारण आजकाल सगळे आपले riders बिझी झालेत, आपल्या कामामध्ये व्यस्त आहेत. आणि आता आम्ही पोचलेलो आहेत वरली. आणि आपलं एफ एम एस हे बघा, Royal Enfield F M S first Mumbai store. इथूनच आपण बाईक घेतलेले दोन हजार एकवीस, चार वर्ष झाली आपल्या बाईकला. अजूनपर्यंत आपल्याला चांगल्या मस्तपैकी साथ देते. <clears throat> टचवूड. फ्रेंड्स, पोचलेले आपल्या दिलेल्या लोकेशनवरती, शिवसेना भवनच्या समोरच. मी एकटाच पोचलो आणि आपली बाईक ऐरावत, हे बघा त्याचा लुक दिसत असेल तुम्हाला. वाट बघतोय, बघूया किती वेळाने येतात आपले riders. आपले पहिले riders अनिकेत आणि आणि नवीन घेतलं इंटरसेप्टर. आताच नवीन नवीन पहिले राईड आहे याची या इंटरसेप्टरवरती. बाई लुक एकदम जबरदस्त भारी आहे. राजेशची पण सेमच आहे ना? हे बघा सिक्स फिफ्टी. राजेशला मगाशी फोन केलेला, तो बोलला मी निघालो, म्हणजे खाली बाईक काढतोय. हां, मग आता इथे आपण तिघेजण आहोत. आपल्या राईटमध्ये दोन दोन इंटरसेप्टर आहेत, हे बघा, आणि सेमच आहेत, सेम कलर. आमचे राजेश साहेब आलेले आहेत. हाय, हे बघा. हे आता आपले हे तीन riders आलेत. मनू तर कॅन्सल झाला आणि आपल्या बाईक्स आहेत. आणि आता आपण बांद्राला भेटूया. बांद्राला रजाक भेटेल आणि डायरेक्ट मग तिथून गोरेगावला.
A few moments later.
Razak भाई आ गए भाई, रजाक भाई इंटरनेशनल टूर करके. हाँ, वाजले सहा वीस आणि आता मी बांद्र्यावरून निघालोय गोरेगावच्या दिशेने. आणि आपले Riders आम्ही चा चौघे जण आहोत आणि पुढे आता दोघे जण भेटतील, शांतनू आणि आपले ब्रह्मदेव प्रसाद साहेब, आणि नंतर मग पुढे गणेश समोर आहेत, उभे आहेत प्रसाद, आमचे ब्रह्मदेव, शांतनू. आणि आता इथून आपली खरी राईड चालू होईल. सगळे भेटलेले आहेत, आपली राईड चालू झालेली आहे. आणि <laughs> आवाज येतो की नाही? अरे आणि तो एम पी सीची पहिली राईड आहे दोन हजार पंचवीसची. सगळ्या रस्त्याला सगळे कप्प्या लावलेल्या आहेत गाईज. या रस्त्यावरती कप्प्या भरपूर मारलेल्या आहेत जागोजागी. आबा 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 कसा गेला बा, पाहिला काय? आला बाईक चालवतोय की कार चालवतोय? <laughs> जागोजागी कप्प्या लावलेल्या आहेत, उंचवटे केलेले आहेत, स्पीड ब्रेकर लावलेले आहेत वाकडे तिकडे. आणि आम्ही सगळे कनेक्ट आहोत. सनराईज झालेला आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत <clears throat> सात. हे बघा खूप सुंदर सनराईज. हे सगळं आहे अहमदाबाद सुरत, लेफ्ट साईडला ठाणा, अहमदाबाद हायवे. ट्रकच ट्रक, बाप रे बाप, हे काय घेऊन चाललंय, डेंजरस आहे. आणि खाडी धोके आहेत की काय कळत नाही, एवढं सगळं धूर धूर दिसतंय. मला वाटतं धोकेच असणार. या रस्त्याला भरपूर ट्रक असतात म्हणून आपल्याला गाडी पूर्णपणे सांभाळून चालवावी लागते. खूप ट्रक आहे त्या रस्त्याला. मला वाटतं भाईंदरची खाडी आहे.
हम्म, गणेश अजून आम्हाला जॉईन झाला नाही, कारण तो घोडबंदरच्या ट्रॅफिकमध्ये अडकलेला आहे. तो आम्हाला फाउंटन हॉटेलकडे भेटणार होता, पण त्याला खूप उशीर अ, झाला तिथेच. तर आम्ही बोललो आम्ही पुढे जातोय, बघूया तो आता आपल्याला जॉईन होतोय की नाही. आणि हे आपले राजेश राजेश साहेब मस्तपैकी इंटरसेप्टर सिक्स फिफ्टीवरती राईडचा आनंद लुटतात. हे बघा गाईज, आम्ही ग्रुप कॉलिंगमध्ये कनेक्टेड आहोत आणि गणेश पण त्याचा अपडेट देतोय. चालू आलं, चालू आलं.
हा, चालू झालं.
वाजले किती? साडेआठ.
साडेआठ.
साडेआठ वाजलेत. आवरायला किती वेळ लागणार आता जायला?
अजून वीस मिनिटं.
आता वीस मिनिटामध्ये आम्ही पोचतो. आपला गणेश साहेब अं, बाहेर मागे राहिलेला आहे, तर अं, निघूया आपण. हा, आवाज येतोय. फायनली आपण अहुराला पोचलेलो आहोत. हे बघा समोर दिसतोय आवरा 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 आलाय आवरा. आणि हे गाईस ahura आहे, इथे भरपूर riders येतात. या एवढ्या बाईक बघून तुम्हाला दिसेलच, कळेलच. हे बघा, हे बघा गाईस, हे बघा गाईस, हे ahura आहे आणि आपण हे फर्स्ट टाइम आलेलो आहोत इथे. मोस्टली riders इकडे येतात अहुरामध्ये राईट breakfast साठी. आणि एवढ्या बघा बाईक्स बघा. अरे इकडे आहे ना, इकडे आहे ना, इकडे आहे, जागा आहे. अरे इथे जागा आहे, इथे लावायला सांग ना. बघा गाईस, ahura hotel. आवरा आवरा, पुढे पुढे, आवरा आवरा.
आवरा जरा आवरा.
<laughs>
मोदक भेटते का बघूया आपण याच्या. काय होतंय ते मोदक?
आणि ऑर्डर काय दिलंय का रे प्रसाद?
हा दिलाय ना मटन खिमा, चिकन खिमा आणि काय भुर्जी, ऑमलेट,
मटन खिमा ऑर्डर दिलेले आणि आणि ऑमलेट,
नमस्कार,
बन मस्का.
बनमस्का,
चाय.
पाण्याच्या बाटल्या.
चाय, पाण्याच्या बाटल्या आणि काय आहे का? नहीं है, अभी इतना ही ऑर्डर दिया है. बाद में पेट में भी जगह और कितना बचता है, हाँ बचता है, उसके बाद में हम लोग ऑर्डर देंगे, हाँ सोचेंगे,
बचना चाहिए, उसके बाद सोचेंगे, फिर फिर बताएंगे.
आणि इकडचा मेनू आहे हा बघा, बघू शकता ahura. आणि सगळे इकडे Riders
हा येते येते.
ये क्या है?
तुको ना फोटो निकालते हाथ
ये
breakfast आलेला आहे.
में.
क्या है
ये खिमा है, डुक्कर खिमा,
हा किमा आहे, मटन किमा, ऑमलेट. आणि हे काय मागवलं रे?
डुक्कर खिमा,
काय
अंकल? ये क्या है?
काय काय
सेलीपरी, जलपरी, जलपरी,
अंडा भुर्जी बी आहे ना अंकल?
परितो, काय परितो?
ये डुक्कर खिमा,
अरे काय मागवलं परितो? काय सेले परितो,
सेली परिंदू,
सेलिपरी तो
हे सेले परितो आहे, पाव आहे.
लो पाव ले लो महाराज, लो. एक मिनट, अभी आया ना, अभी खाली खाली डिश है.
अंडा भुर्जी पण आहे ना बाबा?
इधर का ये ले,
आरामात.
गाईस, हे चिकन चिकन किमा, मटन
पेरी तो दे, पेरी तो
ठीक है ना,
किमा आणि हे परितो म्हणून आहे.
दोनों को पेरी दो.
ते आपण फर्स्ट टाइम नवीन ट्राय करतोय.
स्पून लेना,
वरती अंड्याचं कोटिंग आहे, ऑमलेट.
स्पून लेना.
आणि खाली काय आहे रे?
हम्म कोंबडी.
कोंबडी.
कोंबडी परिदो
खाली हे आहे,
<laughs>
दोन गोळे आहेत.
कोंबडीचे.
हे परितो कसं आहे?
ठीक आहे, तुला नाही आवडणार.
मस्त, एक नंबर.
एक नंबर.
कैसा आहे?
एक नंबर. व्हिडिओ काय मला वाटलं कैसा कैसा.
तू अजून खाल्लं नाही, अजून ट्राय केलं नाही रे. आणि ऑमलेट कसं आहे?
मस्त.
ठीक आहे, ठीक आहे.
किमा उत्तम. राईस, मस्का पाव आणि चहा.
तुला शंतनू नव्हता.
नाही, पूर्ण अद्रकवाली चहा आहे.
तेव्हा जन्माला नव्हता आला, लहान होता.
कसा आहे मस्का पाव? मस्का पाव कसा आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर.
आणि ही जी बुलेट घेतली होती ना, बुलेट नंतर सगळ्यात पहिली राईड इकडे केली होती आपण. आणि
ahura.
काहीच आमचा breakfast घेऊन झालेला आहे. हे बघा आमच्या प्लेट्स सगळ्या, थोडंसं उरलेलं आहे.
थोडंसं उरलेलं आहे, ते पार्सल घेणार आता.
हे काय आहे, काय आहे रे? याच्या खाली राईस आहे काय?
हे पेरी आमलेट, Peri omelette,
peri नवीन नाव चेंज करून टाकलं आहे रे.
peri
चला, तर फोटो आमचे भरलेले आहेत.
omelette.
आता आम्ही निघण्याच्या तयारीमध्ये आहोत
Yes, Sprite नको घेऊया ना,
हा घेऊया ना.
पण देऊ ना पार्सल, ते देऊ ना कोणाला.
आणि आपले Riders आता गिअरअप करतायत. हे आमचे हेल्मेट्स आहेत सगळ्यांचे.
हे करून दे ना.
हे बघा गाईस,
हे दोन्ही एकत्र ना, हे आणि हे किमा पण एकत्र.
हा एक काय घे आणि डॉगीला दे, डॉगीला दे.
हा बस बस तेवढं किमा राहू दे.
आणि
किमा नको ना, थोडाच आहे किमा. किमा नको ना रे.
किंवा पण जरा एकत्र करून टाक की आम्ही देऊ, डॉगीला देऊ.
मगाशी खूप बाईक्स होत्या. हे बघा पूर्ण खाली झालंय, एम्प्टी झालंय.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun.
Ride संपलेली आहे. ahura एकशे वीस किलोमीटर दादरपासून चालू आहे. गाईज, आपण तीन चार वर्षामध्ये भरपूर राईड्स केल्या, breakfast राईड्स पण केल्या, पण आपण ahuraला जाऊन breakfast राईड कधी केली नव्हती. तर प्रत्येक riderची इच्छा असते की ahuraला जाऊन breakfast राईड करावी. तशी आपली पण एक विश होती की ahuraला जाऊन breakfast राईड करावी. तर आपले मोजकेच आपले Riders येऊन आप आम्ही आपले माझे माझी विश मी पूर्ण केलेली आहे, ahuraला जाऊन breakfast, ahura breakfast ride. पण खूप छान वाटलं. नेहमी ऐकलेलं ऐकलं होतं मी की ahuraला जातात breakfast राईडला. आपले Riders समोर चाललाय अनिकेत, शांतनू, प्रसाद. तर गाईस, मला वाटतं प्रत्येक Ridersने ahuraला यावं, breakfast करावा आणि इकडची वाईब्स असते ती खूप छान असते. एवढ्या बाईक्स बघून आपल्याला खूप एक वेगळीच वाईब निर्माण होते आपल्या मनामध्ये, खूप वेगळाच आनंद मिळतो. तर नक्की यावं, जे Riders कोणी असतील त्यांनी ahuraला ahuraला यावं. आणि मी माझी विश एवढ्या तीन चार वर्षानंतर मी पूर्ण केलेली आहे. खूप छान वाटलं.
तर गणेश आम्हाला जॉईन होऊ शकला नाही कारण ट्रॅफिकमध्ये तिकडेच अडकला आणि तो अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेला आहे आणि तो श्रीदत्त मध्ये तो breakfast घेतोय. तो एकटाच म्हणजे सोलो राईड करून त्याची सोलो राईड breakfast राईड आहे त्याची चालू आहे. तर आता आम्ही त्याला जॉईन होऊ, तुम्हाला पुढे भेटणार आहे, तर बघूया.
A few moments later.
Finally Ganesh साहेब भेटलेले आहेत आपल्याला, मिलन झालेलं आहे गणेश साहेबांचा. फायनली गणेश साहेब भेटलेले आहेत आणि त्याने सोलो राईड करून इथे श्रीदत्तमध्ये break breakfast ride solo ride केलेली आहे त्याने. तर गाईस आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. काढलं काढलं आहे का? चालू आहे व्हिडिओ, चालू आहे, चालू आहे, चालू आहे भाई, चालू आहे व्हिडिओ, चालू आहे. हा चालू आहे, चालू आहे, चालू आहे व्हिडिओ, चालू आहे. आजा आजा. आमचा गण्या बघा, गण्याची बाईक बघा, मॉडिफाईड केलेली आहे मीटर मधून हार्ले डॅव्हिडसन. हे बघा पाय बघा त्याचे कुठे आहेत. <laughs> हे बघा पाय बघा, युट्यूब मध्ये येणार आहे आता, हैराण होईल बघा. हार्ले डॅव्हिडसन बघून हैराण होईल. एक माझा बाईक आहे गणेश, गणेश हार्ले. अरे राजेश भाई कहाँ पे गए? राजेश भाई खीमा पाव ज्यादा हो गया क्या? मस्का पाव. वो, वो, दू, वो दूसरा आइटम का अभी तक मेरे को नाम नहीं पता चल रहा है. वो दूसरा आइटम. अरे आम्ही आहोत मागे, तुला गरमी लागली तर का नाही.
तर गाईस, हा आपला ahura राईडचा व्हिडिओ आपण इथेच पूर्ण करतोय. तर नेहमीसारखंच मस्त राहा, मजेत राहा, फिरत राहा, स्वस्थ राहा आणि राईड करत राहा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, कमेंट्स करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.